नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मंडळी, दोन हजार चोवीसचा pik vima आता चार टिगर अंतर्गत मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या चार टिगर अंतर्गत कोणकोणत्या जिल्ह्यासाठी कोणते टिगर लावण्यात आलेले आहे आणि त्या टिगरच्या अंतर्गत किती कोटीचा निधी कोणकोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि कोणत्या पिकाचा pik vima हा वाटप केला जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. कधीपर्यंत हे पैसे जमा केले जाणार आहे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं आणि काळं किंवा पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला ऑल करून ठेवा. त्यानंतर आपलं एक लाईकचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. आणि आपले काही कमेंट असतील ते सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं असेल तर मग ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, ज्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि जे काही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima कंपनीला निधी सुद्धा वाटप करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याचा जी आर सुद्धा काढण्यात आला होता. आणि त्याचबरोबर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात चार टिगर अंतर्गत हे पैसे वाटप केले जाणार आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काढणी पश्चात जो काही pik vima असेल तो एक कोटी सत्त्याण्णव सत्त्याण्णव सत्तावन्न लाखाचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यासाठी काढणी पश्चात अडुसष्ट लाखाचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता जे काही ठाणे जिल्हा आहे त्या ठाणे जिल्ह्यात काढणी पश्चात pik vima जो काय आहे तो सात कोटी एक लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचनंतर जळगाव जिल्ह्यात काढणी पश्चात pik vima नऊ लाखाचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात या दोन टिगर अंतर्गत स्थानिक आपत्ती स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पाच कोटी पाच लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आणि pik vima कापणी प्रयोग जे काही कापणी प्रयोग असेल त्या कापणी प्रयोगांतर्गत तीन कोटी पाच लाखाचा pik vima या जिल्ह्यात सुद्धा या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकूण जो काही pik vima असेल तो आठ कोटी तेरा लाखाचा pik vima नंदुरबार जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर ठाणे धुळे जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकोणतीस कोटी एक लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आणि नाशिक जिल्ह्यात pik vima कापणी प्रयोग तीन लाखाचा pik vima नाशिक जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात pik vima कापणी प्रयोग जे काही pik vima कापणी प्रयोग आहे ते चार कोटी दहा लाखाचा pik vima सातारा जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यासाठी नैसर्गिक आपत्ती सात कोटी एकोणसाठ लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आणि काढणी पश्चात जो काही pik vima असेल तो एक कोटी बारा लाखाचा pik vima कोल्हापूर जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण जो काही pik vima आहे तो आठ कोटी एकाहत्तर लाखाचा pik vima कोल्हापूर जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात नैसर्गिक स्थानिक आपत्तीसाठी दोन कोटी अठ्याहत्तर लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि पीक कापणी प्रयोग यासाठी सहा लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. अर्थातच एकूण जो काही pik vima आहे दोन कोटी पंच्याऐंशी लाख pik vima सांगली जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात जे काही कापणी प्रयोग pik vima आहे तो पंच्याण्णव लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे पुणे जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी दोन कोटी एकोणऐंशी लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी जे काही नैसर्गिक आपत्ती आहे त्यासाठी सॉरी चंद्रपूर जिल्ह्यासाठी जे काही कृषी विभाग असेल आणि गोंदिया जिल्ह्यासाठी जे काही कृषी कृषी विभाग असेल यांच्या माध्यमातून सध्या तरी कोणत्याच प्रकारची माहिती देण्यात आली नाही. म्हणजे चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याची काही प्रमाणात माहितीही मिळाली नाही. त्याचबरोबर गडचिरोली जर जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर मग स्थानिक आपत्ती जे काही नैसर्गिक आपत्ती स्थानिक आपत्ती आहे त्यासाठी दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. काढणी पश्चात जो काही pik vima आहे तर दोन कोटी चाळीस लाखाचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण जो काही pik vima आहे ते पाच कोटी अठ्ठ्या पाच कोटी अडतीस लाखाचा pik vima या गडचिरोली जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्हा स्थानिक आपत्ती चार लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सोळावा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्हा स्थानिक आपत्ती पाच को पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पीक कापणी प्रयोग जे काही pik vima आहे तो अकरा लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे जो काही टोटल pik vima आहे छप्पन कोटी पाच लाखाचा pik vima नागपूर जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी अकरा कोटी अठरा लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि काढणी पश्चात एकाहत्तर लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. टोटल जो काही pik vima आहे तो एकूण काही जो काही pik vima आहे एक एकशे पंधरा कोटी नव्वद लाखाचा pik vima हा वर्धा जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा काही pik vima थोड्याफार प्रमाणात वाटप सुद्धा झालेला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहा कोटी पंचा शहाऐंशी लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि काढणी पश्चातसाठी बावीस कोटी पंच्याण्णव लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख जे काही टोटल आकडा आहे एकूण एकूण यवतमाळ जिल्ह्याचा एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाखाचा pik vima हा यवतमाळ जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. वाशिम स्थानिक आपत्ती नैसर्गिक आपत्तीसाठी दहा कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा pik vima वाशिम जिल्हा सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विसवा जिल्हा आहे, अकोला जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहासष्ट कोटी चौऱ्याऐंशी सहासष्ट कोटी चौसष्ट लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पन्नास कोटी नऊ लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि काढणी पश्चात दहा कोटी एक दहा कोटी एकावन्न लाखाचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि जे काही पीक कापणी प्रयोग आहे त्या पीक कापणी प्रयोगाचा एकोणीस लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. जे काही एकूण टोटल आकडा आहे ते साठ कोटी ऐंशी लाखाचा pik vima अमरावती जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे चौवेचाळीस कोटी एकवीस लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि पीक कापणी प्रयोग दोन लाख एवढा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण टोटल जो काही आकडा आहे तो एकशे चौवेचाळीस कोटी तेवीस लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर लातूर लातूरच्या जिल्ह्याची जी काही माहिती आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून काही माहिती मिळाली नाही, परंतु माहिती मिळाल्यानंतर जो काही pik vima आहे तो वाटप केला जाईल किंवा माहिती दिल्यानंतर जो काही pik vima आहे तो मंजूर झाला का ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याचा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सव्वीस कोटी अडुसष्ट लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हंगामी प्र, प्र, प्रतिकूल परिस्थिती त्यासाठी एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जे काही टोटल एकूण pik vima एकशे एक्याऐंशी कोटी पाच लाखाचा pik vima हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे दोन कोटी बासष्ट लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि हंगामी प्र जी काही प्रतिकूल परिस्थिती आहे ते दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ एकोणसाठ लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण टोटल जे काय तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाखाचा pik vima नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात एकशे एक कोटी एकोणऐंशी लाखाचा pik vima नैसर्गिक आपत्तीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हंगामी जी काही प्र, प्रतिकूल परिस्थिती आहे त्यासाठी दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काढणी पश्चात जो काही नुकसान झालं होतं सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण टोटल जो काही pik vima आहे चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाखाचा pik vima या जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता धाराशिवचा जर विचार करायचा नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीसाठी दोनशे एकतीस कोटी पन्ना दोनशे एकतीस कोटी पाच लाखाचा pik vima धाराशिव जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि बीड जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीसाठी दोनशे बारा कोटी शहात्तर लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाखाचा pik vima pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि काढणी पश्चासाठी सहासष्ट कोटी चौवेचाळीस लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. जो काही टोटल आकडा आहे तो दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाखाचा pik vima जालना जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेला आहे. आणि छत्रपती संभाजी ऐंशी कोटी अडतीस लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि पीक कापणी प्रयोग यासाठी चार कोटी त्र्याऐंशी लाखाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. जो काही टोटल आकडा आहे अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाखाचा pik vima या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने तीस जिल्ह्याचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि त्यासाठी जे काही pik vima कंपनी असेल त्याला सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आली होती. आणि या पीक विम्याचं पीक जे काही pik vima असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यावर काही दिवसातच वाटप केलं जाणार आहे. ज्या पद्धतीने परभणी जिल्ह्यात काही प्रमाणात पैसे वाटप सुरू झालेले आहेत, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात पैसे वाटप झालेले आहेत, त्यापैकी परभणी जिल्ह्याचं जे काही जिंतूर तालुका असेल त्या जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात पैसे वाटप सुरू झालेले आहेत. इतर बऱ्याच शेतकऱ्यांना काही थोड्या प्रमाणात हे पैसे वाटप झालेले आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता ज्या ज्या भागात सोयाबीनचा pik vima असेल आणि तुरीचा pik vima असेल तो pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि काही भागात जे काही फळबाग पीक pik vima असेल त्या पीक विम्याला सुद्धा मंजुरी देण्यात देण्यात आलेली आहे आणि या पीक विम्याचं हे वाटप येत्या काही दिवसात एक केलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती, एक महत्वपूर्ण माहिती, एक महत्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेले आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या साईडला काळं किंवा पांढरा बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. आपले काही कमेंट असतील ते कमेंट सुद्धा सांगायला विसरू नका. लाईक करायला सुद्धा विसरू नका.